नमस्कार, आज आपण हलकी फुलकी कोथिंबीर वडी कुरकुरीत कशी बनवायची ती तुम्हाला दाखवते. त्याच्यात एक सिक्रेट पदार्थ टाकणार आहे, तो कुठला तो तुम्हाला दाखवते. हां, हे बघा, अगोदर ही कोथिंबीर मी स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतली. आता याच्यात मी डाळीचं पीठ टाकते. हां, आता आपल्याला पाहिजे तेवढं टाकायचं. आता मी थोडं ठेवणार आहे, भरपूर होईल. हे बघा, थोडंसं ठेवते वाटलं. हां, आणि त्याच्यात काय तुम्हाला सिक्रेट बोलले ना ते काय सांगा बघू. हे बघा, हे पोहे पोहे घेतलेत वाटीभर. हां, हे आपले पोहे कच्चेच मिक्सरला वाटून घेतले. बघा, आपण तांदळाचं पीठ वगैरे टाकतो की नाही, ते न टाकता मी पोहे टाकते. हे बघा, पोह्याचं पीठ हां हे टाकते याच्यात घालते. त्याच्यानंतर हळद, हिंग आणि मिरची, लसूण आणि जिरे हे सगळं वाटलं आहे मिक्सरला. हे बघा, हे बघा, हे टाकते, प्रमाणातच घेतले. तिखट, थोडी तिखट पण पाहिजे ना, मग छान लागते. आणि मीठ, मीठ हे पाहिजेच. हे बघा, मीठ टाकते. हां, मीठ टाकते आणि काय करते, सगळं आता मिक्स करते. हां, आणि थोडं पाणी घेईन, कारण हे ओलावच आहे ना कोथिंबीरीला. तेव्हा थोडंसं पाणी घेणार हाताला. आता अगोदर मिक्स करते आणि थोडं पाणी घेऊन मी वडी बनवते. दाखवते तुम्हाला कशी बनवते ते. बघा, थोडं पाणी घेते. हां, हे बघा, हे सगळं आता मिक्स करून घेतलं आहे बघा, चांगलं मळून घेतलं आहे बघा. हां, आणि काय जरा आपण चाखून बघायचं, म्हणजे आणि खार कळतं ना, नंतर वडीला काय आपल्याला करता येत नाही म्हणून. तर माझंही बरोबर आहे अंदाज, माझं प्रमाण. हां, आता हे बघा, असं मळून घेतलं. आता मी ह्याचे तीन तरी गोळे करते बघा, तीन मोठे मोठे. हे बघा, असे मोठे केले की नाही का आपली वडी पण गोल मोठी होते. हे बघा. हां, आणि मी चाळणीला आता तेल लावून उकडत लावणार आहे. दाखवते बघा, छान झाले ना बघा. हे बघा, अरे देवा, हे बघा मी काय केलं, तीळ टाकायला विसरले. हे बघा, आता मी पुन्हा तीळ लावते. हे बघा कसे आता लावते, आता विसरले ना तेव्हा हातावर घेते. हां, हे बघा, आणि असे लावते. तीळ लावल्यावर ज्या छान दिसतात ना, देखण्या दिसतात तीळ लावल्यावर. हे बघा, मी पीठ मळते ना तेव्हाच तीळ टाकते, पण आता विसरले ना आता, म्हणून मग मी आता लावते. हे बघा छान लावलेत घ्या. आता गॅस पेटवला आहे, पाणी ठेवलं आहे. आता मी चाळणीला तेल लावल्या. आता ही चाळण ठेवते याच्यावर बघा, आणि त्याच्यावर एक एक असा कोथिंबीरचा गोळा ठेवते वडीचा. हे बघा, आणि झाकण ठेवते. एक दहा मिनटांनी बघेन शिजले की नाही, वाफ आली की नाही. दहा मिनटं झाली का बघते. हा ठेवते आता. हे बघा दहा पंधरा मिनटं झाली, पाहूया आपण. अरे वा, मस्त वाफ आली. बघू द्या, छानच शिजल्यात. हे बघा मस्त शिजल्यात. आता या गॅस बंद करते. हां हां आणि या काढते इथे, आणि मग थंड झाली की कापते, तुम्हाला दाखवेन तुकडे करून कापून. आता थंड झाली वडी. हा आता मी कट करून घेते, सारख्या कापून घेते. तुम्हाला जशा पाहिजे तशा कापायच्या, पण मी पातळ असे कापते. म्हणजे काय होतं, तळल्या की जरा कुरकुरीत छानच लागते. बघा किती छान दिसतात ना. अच्छा मी सगळ्या कापून घेते बघा. हे आता कापून घेतल्यात. आता इथे मी तवा ठेवला आहे, त्याच्यात मी शालो फ्राय करते. हां कोण डीप फ्राय करतं, पण मला नाही तेलकटी जास्त खायचं ना, म्हणून मी अशा करते. ह्या कसं वड्या केल्या, कधी पाहुणं पण आलं येणार असलं की आदल्या दिवशी आपल्या कोथिंबीर वड्या करायच्या, फ्रीजमध्ये ठेवायच्या, दुसऱ्या दिवशी काढून कट करून तळायच्या. हे बघा आता दोन तीन मिनटं झाली. आता खालची बाजू होत आली. बघा दाखवतो तुम्हाला. हे बघा एक बाजू झाली की नाही. आता या सगळ्या अशाच मी उलट करते सगळ्या. आता हे बघा तुम्हाला कुठे प्रवासात जायचं असेल ना तर काय करायचं, अशा वड्या बनवायच्या, पण चांगल्या खरपूस तेलात तळून घ्यायच्या अगदी छानपैकी, आणि मग त्या खराब होत नाही. काय आपल्याला जर कुठे प्रवासात जायचं असेल ना तर आपण काय करायचं, या अशा वड्या डीप फ्राय करायच्या. म्हणजे काय होतं, खरपूस तळून झाल्या की प्रवासात टिकतात, त्याचा ओलसरपणा निघून जातो. आणि अशा केल्या की जास्त वेळ टिकत नाही ना. पण मी आता मला खायला पाहिजेत घरातल्या घरात, म्हणून मी अशा केलेल्या आहेत. दोन्ही बाजूनी खरपूस अशी वडी फ्राय करून घ्यायची की झाली आपली कोथिंबीर वडी तयार. आवडल्यास लाईक करा, शेअर करा.